विषय मांडाव असा मोठा माणूस मी तुम्हाला सांगतो सुनील शेळके एवढा मोठा झाला नाही की सायबर बापाला <laughs> बाप म्हणण्याची बाप संस्कृती राहिली नाही हे चुकीचं काय तुम्ही सांगा <laughs> नाही मला काय बोलायचं सुनील शेळके बद्दल मला बोला बोलायचंच नाही ना तो इतका मोठा झाला नाही की त्याच्याबद्दल मी चर्चा करावी त्याच्याबद्दल आपण विषय मांडावं असा मोठा माणूस नाही ठीक आहे त्याला काय वाटलं ना त्यांनी मला येऊन विचारा माझं दार उघड ना मी सर्वांशी बोलत असो माझे सर्वात जास्त तालुक्यातल्या बीजेपीशी बीजे संबंध जवळकीचे मी कुठल्याही बीजेपी नेत्याला फोन करू शकतो गोपीनाथ मुंडे झाले मी देवेंद्र फडणवीस मी आरे तुरत देवेंद्रशी बोलतो माझ्यावरून आमदार होता तो असा हा विषय नाही विषय काय तुम्ही मगरुरी बोलता आज काय अहंकार आहे का नरेंद्र मोदी आणि अमित शहा तुम्ही भारताचा विकास केला तर आम्हाला आनंद आहे ना आम्हाला काय दुःख वाटणार आम्हाला काय दुःख वाटणार पण तो तुमचा जो अहंकार आहे त्यातला तुम्ही काय सांगता नरेंद्र मोदी काय सांगतात सत्तर हजार कोटी मोस्ट करप पार्टी नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस एन सी पीच का मतलब होता ग्वाल्हेरच्या सभेतलं भाषण आहे आणि मा क्लिप आहे आमच्याकडे शरद पवार साहेबांकडे जाणार आहे त्यांची भेट घेणार आहे आज जे काही अनुषंगाने त्यांना थेट समोरासमोर विचारणार आहे आणि ज्यांनी त्यांना सांगितलं त्यांनाही समोर बोलवा आणि समोरासमोर आपण करू असं त्यांचं म्हणणं आहे म्हणजे थेट तुम्हाला आव्हान त्यांना सगळ्यांना मी तुम्हाला सांगतो सुनील शेळके एवढा मोठा झाला नाही की साहेबांना जा विचारायला जायला त्यांना विचारायचं असलं तर मला विजय येऊन विचारावं आरोप मी केलाय ना हिंमत असेल तर मला येऊन विचारणार तूया हि असेल तर साहेबांचं नाव कसं साहेब फार मोठे नरेंद्र मोदीशी बोलतात डायरेक्ट ते तू काय ते साहेबांच घेऊन बसला आणि साहेबांकडे जायला तू एवढा मोठा नाही झाला तुझी हिंमत असले जा साहेबांकडे विचार प्रश्न मी सगळे पुरावे मग आम्ही अजूनपर्यंत वाकड्यात शिरलो नाही कालपर्यंत येऊन बाया पडायचं लाथा घालता आम्हाला बापाला बाप म्हणण्याची संस्कृती राहिली नाही हे चुकीचं काय तुम्ही सांगा तुम्ही सांगा मी बोललो मला पटलं नाही ते आणि पवार साहेबांना ऍट धीस एज हा आजार असताना किती ते बोलतात किती जातात कसं जातात कसा, जाता, कसा प्रवास करत मी साहेबांना आता बोललो ना आज जोडले साहेबांना कमाल म्हणलं तुमच्याकडं धन्य आहे माझ्या भाषणात साहेब साहेबांपेक्षा मी सहा महिन्यांनी मोठा आहे सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहत